प्रभू श्रीरामचंद्र आणि सीतामाता एक दिवस राजसभेत बसलेले असतात. त्यांना भेटण्यासाठी hanumanji येतात. हनुमानाची प्रभू श्रीरामांप्रती असलेली निष्ठा आणि भक्ती पाहून माता सीता त्यांच्यावर खूप प्रसन्न असतात. त्यामुळं हनुमंताला असं समोर पाहून त्यांना असं वाटतं की आपण हनुमंताला काहीतरी भेट द्यायला हवी. हनुमानाने त्यांचे चरण स्पर्श करताच माता सीता आपल्या गळ्यातील मोत्यांची माळ काढून ती हनुमंतांना देतात आणि म्हणतात, मारुती, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे, त्यामुळं ही भेट तू स्वीकार कर. हनुमान ती माळ घेतात आणि त्या माळेतील एक एक मणी फोडून त्यात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतात. त्यांची ही कृती पाहून सीतामातेला फारच आश्चर्य वाटतं आणि त्या हनुमानाला विचारतात, अरे मारुती, हे काय करतोयस? या अमूल्य माळेतील मणी का फोडतोयस आणि त्यात काय शोधतोयस? यावर हनुमान अतिशय नम्रपणे माता सीतेला म्हणतात की माते, मला क्षमा कर, पण या माळेतील मोत्यांमध्ये प्रभू श्रीरामांचं अस्तित्व आहे का हे मी शोधत होतो, पण यापैकी एकाही मण्यांमध्ये मला माझ्या प्रभूंचं अस्तित्व जाणवलं नाही. त्यामुळं माझ्या दृष्टीनं या माळेचं कोणतंही मोल नाही. हनुमंताच्या या उद्गारावर माता सीता सद्गदित झाल्या आणि त्यांनी प्रभू श्रीरामांचे नामस्मरण करून आणखी एक माळ हनुमंताला देऊ केली. माता सीतेच्या या भेटीचा मात्र हनुमंतानं मोठ्या प्रेमानं स्वीकार केला आणि ती माळ गळ्यात घातली. खरंच तर आहे मित्रांनो, ईश्वराच्या अस्तित्वाइतकं अमूल्य या जगात दुसरं काहीही नाही. जिथं जिथं आणि ज्या ज्या गोष्टीत ईश्वराचा वास आहे ती प्रत्येक जागा आणि वस्तू अमूल्यच. ईश्वराचं हे मोल आपण जाणलं आणि त्याचा अंश असलेली गोष्ट आपल्या सानिध्यात ठेवली तर आपलं जीवन समृद्ध व्हायला काहीच वेळ लागणार नाही, हो ना?
राम.